Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. साई Motors and auto consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो 3118, अशोक लेलँड आयशर 1059, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: 100% विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, PUC, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क: 9960774786 आणि 8485877863. देशात एकीकडे दोन समाजांमध्ये द्वेष आणि विष कालवण्याचे प्रयत्न होत असताना सोलापूर शहरात मात्र राष्ट्रीय एकात्मता आणि धार्मिक सौहार्दाचे एक सुंदर उदाहरण पाहायला मिळाले. यंदा गणेशोत्सव आणि ईद ए मिलादुन नबी हे दोन्ही सण एकत्र आल्याने शहरातील नागरिक एकमेकांच्या धार्मिक भावनांचा आदर करत हे उत्सव आनंदाने साजरा करत आहेत. विशेषतः कुर्बान हुसेन नगर परिसरात हिंदू आणि मुस्लिम समुदायाच्या युवकांनी एकत्र येत एक चांगला संदेश दिला आहे, जो संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी ठरू शकतो. कुर्बान हुसेन नगरात वासुदेव गणेश मंडळाच्या गणपती मंडपावर भगवे आणि हिरवे झेंडे एकत्र फडकताना दिसले. हे दृश्य एकात्मतेचे प्रतीक बनले आहे, जिथे हिंदू आणि मुस्लिम समुदायाच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांच्या सणांचा सन्मान करत उत्सव साजरा केला. आज शुक्रवारच्या नमाजानंतर चक्क गणपती मंडपातच हिंदू आणि मुस्लिम कार्यकर्त्यांनी मिळून सरबत तयार करून वाटप केले. हे दृश्य राष्ट्रीय एकात्मतेचे आणि सौहार्दाचे जिवंत उदाहरण ठरले आहे, ज्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले. या कार्यक्रमात दोन्ही समुदायातील शेकडो लोक सहभागी झाले, ज्यामुळे परिसरात सकारात्मक वातावरण निर्माण झाले. दरम्यान, वासुदेव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष नितीश पवार यांनी उद्या याच ठिकाणी दुपारी 1च्या पुढे गणेश भक्तांना महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम होणार असल्याचं सांगितलं. आम्ही एकत्र राहतो, एकत्र सण साजरे करतो आणि एकमेकांच्या सणांमध्ये भाग घेतो. हे आमचं शहर आहे आणि आम्ही त्याला एक ठेवू, असे वासुदेव गणेश मंडळाचे अध्यक्ष नितीश पवार म्हणाले.
वासुदेव प्रतिष्ठानचा संस्थापक अध्यक्ष नितीश शशिकांत पवार. आज 5 सप्टेंबर मोहम्मद पैगंबरचा आम्ही सरबत वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि उद्या येणारा गणेश उत्सव विसर्जन आहे. त्यानिमित्त आम्ही देशाला एक संदेश देण्यात येणार आहे की आम्ही जात आणि धर्म न बघता देशाला एक संदेश आम्ही पाठवत आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही शहीद कुर्बान नगरमध्ये एकजुटीने काम करण्याचा निर्णय आमच्या मित्र परिवाराकडनं देत आहे आणि वासुदेव प्रतिष्ठानकडनं मुजेब शेखचा आभार मानत आहे.
बरं, किती दिवसापासून, किती वर्षापासून तुम्ही इथं राहता?
आम्ही कमीत कमी 30 वर्षापासून राहत आहे आणि आमचे आजोबा तीन इथं राहत आहेत 50 वर्षापासून. हे आतापर्यंत 50 वर्ष झालेले आहे वासुदेव प्रतिष्ठान बसवण्याचं कार्य. आणि इथं सण उत्सव सगळे मित्र मिळून एकत्र करत आहे. कुठलेही जातभेद करत नाही.
आता कुर्बान हुसेन नगर, शास्त्रीनगर म्हणल्यानंतर मुस्लिम बहुल परिसर आहे. या परिसरामध्ये राहताना तुम्हाला असं काय फील होतं की बाबा आपण या ठिकाणी आपल्याला काय त्रास झाला वगैरे असं काही?
नाही, आम्ही
50 वर्ष झालं, आता 30-40 वर्षाचा अनुभव आहे. पण आतापर्यंत कधी इथं गालबोट लागलेली नाही आम्हाला. आणि कधी आम्ही सगळे आता सहकारी आमचे मित्र आहेत, लहानपणीपासून आम्ही हिंदू मुस्लिम वगैरे असं काय मानत नाही. सगळं म्हणजे सर्व धर्म समभावाचा आम्ही एक मेसेज देतो सगळ्यांना.
बरं, व्हेरी गुड.
आणि सगळे आम्ही मिळून राहतो. आता ईद असेल किंवा ईद मिलाद असेल, सगळे मिळून कार्यक्रम करतो आम्ही. असं म्हणजे कसं तर असं मतभेद आमच्यात कधी आजपर्यंत जाणवलेला नाहीये, याच्या पुढे बी जाणवणार नाही.
तर मुस्लिम समुदायातील उजेफ शेख यांनी सांगितले, धर्म आम्हाला वेगळे करत नाही तर एकत्र आणतो.
मोहम्मद पैगंबर की जयंती है और गणेश उत्सव ये शहीद कुर्बान हुसैन नगर में मिलकर मना रहे हैं. ये परंपरा हमारे एकदम 4-5 साल से मिलकर आ रहा है. गणेश उत्सव और ईद मिलाद दोनों जयंती, दोनों उत्सव साथ में मनाते हैं. हम सोलापुर वासियों को यही संदेश देना चाहते हैं कि सर्वधर्म समभाव, एकता एकता का संदेश देते हैं और शरबत कार्यक्रम रखा, शरबत वाटप का कार्यक्रम रखा गया है. अध्यक्ष म्यालाल भाई शेख और ग्रुप SS company और वासुदेव प्रतिष्ठान, ये दोनों की जानिब से ये कार्यक्रम रखा गया है. और यहाँ पर जो भी मतलब हमारे भाई भाई लोग, दोस्तों दोस्तों जो भी है ना, उनका तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं. और एक मैं ये बात बताना चाह रहा हूँ कि ना तो हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है, इंसान बनेगा. ये हमारे हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने बताया कि हमारे को सभी धर्म जातियों, सभी धर्म, जो भी धर्म के लोग हैं, सबको साथ लेकर चलना, सबके इसमें शामिल रहना और सबको लेकर चलना, ये हमारे हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सिखाया. ये हम वही वही परंपरा हम लेकर चल रहे हैं.
ही घटना केवळ सोलापूरपुरती मर्यादित नाही, तर देशातील इतर भागांसाठीही एक आदर्श ठरू शकते. ज्यावेळी सोशल मीडियावर द्वेषाचे विष पसरवले जात आहे, त्यावेळी अशा छोट्या छोट्या प्रयत्नांमुळे समाजातील एकता मजबूत होते. सोलापूर पोलीस आणि स्थानिक प्रशासनानेही या उत्सवांना शांततेत साजरे करण्यासाठी आवश्यक सुरक्षा व्यवस्था केली आहे. या सणांच्या निमित्ताने सोलापूर शहराने पुन्हा एकदा सिद्ध केले की विविधता ही आमची ताकद आहे. हिंदू मुस्लिम युवकांच्या या एकतेच्या संदेशामुळे शहरात सकारात्मक ऊर्जा पसरली असून इतर सणांमध्येही असाच सौहार्द कायम राहावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वासुदेव प्रतिष्ठानचे आधारस्तंभ सतीश शिंदे, नितीश पवार, रविभाऊ होटकर, सुनील पवार, मनोहर नागटिळक, विश्वनाथ नागटिळक, हरीश पवार, SS ग्रुपचे उजेफ शेख, मियालाल शेख, शोएब शेख, अमन शेख, इस्राईल शेख, यासीन सय्यद, नोमान शेख, प्रकाश कलबुर्गी आदींनी परिश्रम घेतले.